नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, मागील काही दिवसापूर्वी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची जाहिरात या ठिकाणी आली होती आणि ती जाहिरात आल्यानंतर त्याची जी काय फॉर्म भरण्याची डेट वगैरे आहे जी आहे ती आता नुकतीच सुरू झाल्याची आपल्याला पाहायला मिळते. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल सरळ सेवेचा आणि येणारे काय जे काय येऊ घातलेल्या सरळ सेवेच्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याचा अभ्यास करण्यासाठी कॉमन सिलेबसवरती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच देतो. मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान ह्या विषयांवरती बॅच आहे. ही बॅच घेण्यासाठी 8530121002 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. 999 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच परचेस करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जी काय आलेली जाहिरात होती ती जाहिरातीबाबत सविस्तर या ठिकाणी त्यांनी स्पष्टीकरण आणि काय कधी फॉर्म भरायला चालू होत आहेत, कधी संपत्ती, लास्ट डेट वगैरे सगळ्या माहिती या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. बघा, तुम्हाला टेलिग्रामवरती एखादी लिंक मिळेल किंवा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची ibpsonline.ibps.in/mjpjunL25/ अशा पद्धतीने एक वेबसाईट आहे. बघा, त्याच्यावरती किंवा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वेबसाईटवर तुम्ही गेलात तरी तुम्हाला या ठिकाणी हे सर्व दिसेल. आणि रिक्रुटमेंट ऑफ व्हेरियस पोस्ट बघा, इम्पॉर्टंट इव्हेंट आणि डेट दिलेले आहेत त्यांनी. मी तुम्हाला सांगतो की ऑनलाईन रजिस्ट्रेशन ऍप्लिकेशन जे आहे ते 20/11/2025 पासून या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि जी काय रजिस्ट्रेशन जी काय आहे क्लोज कधी होणार आहे ते 19 डिसेंबर 2025 ला ते क्लोज होणार आहे. 19 डिसेंबर ला पर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज दाखल करू शकताय. त्यानंतर बघा, जी काय ऍप्लिकेशन डिटेल जे आहेत ते 19/12 पर्यंत तुम्ही एडिट करू शकता तुम्हाला जर काय वाटलं तर. आणि त्यानंतर तुमची जी काय printing of application last date बघा, तुम्हाला जर त्या अर्जाची समजा तुम्ही प्रिंटच काढलेली नसेल तर तुम्ही 3 तारखेपर्यंत या ठिकाणी ती काढू शकता. 3/1/2026 पर्यंत तुम्हाला अशी त्यांनी मुदत दिलेली आहे. आणि फी भरण्याची जी काय लास्ट डेट आहे ती ऑनलाईन पद्धतीने तुम्ही समजा फॉर्म भरलाय आणि तुमच्याकडे आता पैसे उपलब्ध नाहीत, तुम्हाला नंतर भरायचे असतील, नंतर तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होत असतील तर तुम्हाला ही 19 डिसेंबर 2025 पर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला पैसे ऑनलाईन जी काय परीक्षेची फी आहे ती तुम्ही भरू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आता यामध्ये बघा, तुम्हाला इथं पहिल्यांदा काय करायचंय, क्लिक फॉर न्यू रजिस्ट्रेशन यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव टाकायचंय, नंतर तुमचं फर्स्ट नेम बघा कन्फर्मेशन घेतलं त्यांनी, मिडल नेम टाकायचंय, नंतर लास्ट नेम टाकायचंय, नाव पहिल्यांदा तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, नंतर आडनाव, ओके, हे टाकून नंतर तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी रजिस्टर करायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि अल्टरनेटिव्ह अजून एखादा जर मोबाईल नंबर असेल तर तो त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID झाल्यानंतर बघा तो परत कन्फर्म म्हणून दुसरा एकदा टाकायचा आहे तोच, आणि सिक्युरिटी कोड हा जो इथं कॅप्चा येतो हा कॅप्चा या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. आणि नंतर सेव्ह आणि नेक्स्ट करायचे. सेव्ह आणि नेक्स्ट वरती गेल्यावरती तुम्हाला त्या ठिकाणी पुढची प्रोफाईल चालू ओपन होईल आणि तो तुमचा हे या ठिकाणी या वेबसाईटवरती तुमचं रजिस्ट्रेशन होईल. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमची फॉर्म भरायची प्रोसेस तिथून पुढे 2-3 टप्प्यामध्ये चालू होईल. त्याच्यामध्ये तुमचं नाव, तुमच्याबद्दलची डिटेल, त्यानंतर तुमचं क्वालिफिकेशन, नंतर क्वालिफिकेशन टाकून झाल्यानंतर तुमची पोस्ट वगैरे सिलेक्ट करायची, त्यानंतर तुमचं सेंटर सिलेक्ट करायचं आणि नंतर पुढं ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय ओपन होणार आहे ते तुमचे जे काही डॉक्युमेंट आहेत, एज्युकेशनली शैक्षणिक डॉक्युमेंट आणि कास्टमधून जर प्रवर्गामधून येत असेल तर ते डॉक्युमेंट, डोमासाईल सर्वांसाठी ते अलाव आहे, सर्वांनी ते डोमासाईल काढून घ्या अजून जरी काढलेलं नसेल तर. हे डॉक्युमेंट PDFच्या स्वरूपामध्ये त्यांनी दिलेल्या त्या साईनमध्ये तुमचा फोटो, साईन आणि त्यांनी सांगितलेल्या साईजमध्ये PDF या ठिकाणी तुम्हाला तयार करून ठेवायचे आहेत, जेणेकरून तिथं अडचण येणार नाही. एकदा ओपन करून तुम्ही जर ते सेव्ह करून ठेवले तर सगळ्यांसाठी ते एकाच साईजमध्ये असतात, वेगळं काही नसतं, त्यामुळे ते तुम्ही कायमस्वरूपी तयार करून ठेवा. सगळ्याला फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला नंतर या ठिकाणी जास्त वेळ जाणार नाही. आणि फॉर्म सबमिट करून टाका. लास्ट डेट जी आहे ती 19 तारीख आहे. 19 तारखेला तुम्हाला या ठिकाणी ते भरायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने जी काय महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची जी जाहिरात आलेली आहे त्याची ही प्रोसेस या ठिकाणी सुरू झालेली आहे. बघा, या संधीचा फायदा घ्या आणि तुम्हाला नोकरी मिळेल या आशेनं तुमचा अभ्यास सुद्धा तेवढा स्ट्रॉंग ठेवा. या ठिकाणी थांबूया. तुम्हाला ही अपडेट काय देणं होती तर ही फॉर्म भरण्याची जी काय प्रोसेस सुरू झालेली आहे ही प्रोसेस आपल्या विद्यार्थी बांधवापर्यंत पोहोचवा. तुम्ही मोबाईलवर जरी भरला तरी चालते, काय अडचण नाही, फक्त PDF स्वरूपातले डॉक्युमेंट त्या साईजमध्ये तयार असावे लागतील. विद्यार्थी मित्रांनो, फक्त फॉर्म भरून काय होणार नाही, त्यासाठी अभ्यास देखील करावा लागणार आहे. त्या अभ्यासासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.